हा तिढा कोणी निर्माण केला? मुख्यमंत्रीपदाचा कोणताही तिढा नाही. सक्षमपणे लढणं हे आमचं उद्दिष्ट आहे. भाजप आणि शिंदे गट यांचे राजकीयदृष्ट्या यांना नेस्तनाबूत करण्याचे उद्दिष्ट आमचे आहे. मला असं वाटतं जातीपातीचे म्हणून निवडून आणणे हा भाग चुकीचा आहे. कित्येक असे कार्यकर्ते, नेते आहेत ज्यांचे मतदारसंघात समाजाचं एक घर असतं, ते निवडून येतात. चंद्रकांत खैरे हे स्वतः त्याचं उदाहरण आहे. जातपात जनतेने मानव नाही असं आम्हाला वाटतं. प्रकाश आंबेडकरांचे उमेदवार फक्त महाविकास आघाडीचे मत कमी करण्यासाठी आहेत. मत कटाऊ पार्टी आहे. युक्रेन रशिया युद्ध थांबवणारा भारत यांनी आपल्या शेजारील बांगलादेशमधील हिंदूंवरील अत्याचार थांबवावे असं सरकारला आवाहन केलं आहे. चेहरा जागा अजून चर्चेत आला नाही, या चर्चेला काही अर्थ नाही. प्रसाद लाड चमचेगिरी करून कॉन्ट्रॅक्ट घेण्यात गुंतलेला माणूस आहे. मला असं वाटतं एकशे पाच एकशे दहा आमदार असताना तुम्हाला एकनाथ शिंदे यांचं शेपूट धरून फिरावे लागते, हाच तुमचा स्वाभिमान आहे का? काय राज्याचं हित साधलं? गुजरातला उद्योग घेऊन गेले, बिहारला निधी मिळाले, आंध्रला निधी मिळाला, महाराष्ट्राला काय मिळालं?
मग तो युक्रेन आणि रशियाचं युद्ध थांबवणारा भारत याने आपल्या शेजारी भारतामध्ये हिंद भारताच्या शेजारी असणाऱ्या हिंदूवर हल्ले आधी थांबवावेत असं माझं या भारत सरकारला आव्हान आहे.
जे अमित शहा उद्धव ठाकरेंना औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष म्हणत होते, त्यांनी तिकडं लक्ष दिलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
बरोबर ना, अहमद शहा अब्दालीचे ते वंशज आहेत ना, शहा अमित शहा मराठी माणसाला संपवणार आहे याचा अर्थ हिंदू नाही संपवतात की काय अशा प्रकारची स्थिती आहे. हिंदू कुठलाही असो त्याचं संरक्षण करणं काम आहे भारत सरकारचं. मागे काय काय विधेयक काय काय कायदे केले हिंदूंसाठीच केले ना. म्हणजे बांगलादेशमधले हिंदूंचं होणारं हत्या, त्यांच्यावर अन्याय हा भारताने त्याच्यात हस्तक्षेप केला पाहिजे. आम्ही तर जरांगे पाटलांच्या आंदोलनावर सरकारने निर्णय घ्यावा असं आमची सातत्यानं मागणी. उद्धवजी ठाकरे साहेबांनी परवा दिल्लीत गेल्यावर बोलले की संसदेमध्ये आज भारतीय जनता पार्टीचं बहुमत आहे, संसदेला आरक्षणाचे नियम बदलण्याचा अधिकार आहे, त्याला पहिला पाठिंबा आमचा राहील असं उद्धवजींनी दिल्लीत गेल्या गेल्या पहिल्यांदा स्पष्ट केलं.
हं, हं, हं. बरं, प्र- परवा प्रकाश आंबेडकरांची संभाजीनगरला सभा झाली. त्या सभेत ते म्हणाले की ओबीसींचे शंभर आमदार निवडून आम्ही आणणार आहोत आणि जरांगे पाटलांवरही त्यांनी टीका केलेली आहे. त्या संदर्भात कसं बघता तुम्ही?
हे महत्वाचं असं जातीपातीचं म्हणून निवडून आणणार किंवा आणलं पाहिजे अशातला काही भाग चुकीचा आहे. जो कार्यकर्ता काम करतो त्याला जनता संधी देत असते.
हं, हं.
कित्येक असे कार्यकर्ते नेते आहेत की ज्यांचं त्या मतदारसंघात एक समाजाचं एखादं घरसुद्धा नाही तरी ते निवडून येतात.
हं.
आमच्याकडे चंद्रकांत खैरे एक उदाहरण आहे ना, ते कोणत्या समाजाचे, किती घर आहे त्याचे, तरी लोकांनी निवडून दिलं. त्यामुळे असे जातपात मान जनतेनं मानू नये असं माझं स्पष्ट मत.
पण जयदेव गायकवाड जे आहेत शरद पवार गटाचे माजी आमदार, त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की प्रकाश आंबेडकर हे भारतीय जनता पार्टीला सम सपोर्टिव्ह असलेलं म्हणजे भाजप धार्जिनं राजकारण करतात.
बिलकुल. प्रकाश आंबेडकरांचे उमेदवार फक्त महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे मतं कमी करण्यासाठी, मत कटाऊ पार्टी असं कोणीतरी लालू यादवनी की अखिलेश यादव मत कटाऊ, तर ही प्रकाश आंबेडकरांची पार्टी मत कटाऊ आहे, निवडून नाही यायचं त्यांना, पण इथं महाविकास आघाडीचे मतं कमी करायचे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
याच्या अँगलने त्यांचे किती कसे कसे धंदे चालतात आम्हाला माहिती आहे.
ओके.
आता इलेक्शनमध्ये मला बुलढाण्याचं माझ्याकडे तर डिटेल्स आहे की कसं त्यांच्या उमेदवाराला मत करण्यासाठी कसे एकनाथ शिंदे गटाचे लोक भेटत होते, कसा निधी पुरवत होते, सगळं माहिती आहे.
हम्म, हम्म.